नमस्कार मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीजप्रक्रिया ZERO बजेट तंत्रज्ञान याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. एक बीजप्रक्रिया आणि तिचे फायदे अनेक, अशाच प्रकारचं काहीसं गणित आपल्याला बीजप्रक्रिया केल्यानंतर बघायला मिळतं. आणि ही बीजप्रक्रिया ही अतिशय कमी खर्चात होते, त्यामुळे आपण या ठिकाणी या व्हिडिओला बीजप्रक्रिया ZERO बजेट तंत्रज्ञान असं म्हटलेलं आहे. खर्च होतो पण तो अत्यल्प होतो, म्हणजे अतिशय कमी खर्चात आपण जास्तीत जास्त बेनिफिट घेऊ शकतो किंवा भरपूर असे फायदे करून घेऊ शकतो. आता सर्वप्रथम या ठिकाणी आपण बीजप्रक्रिया म्हणजे काय हे बघूयात. तर मित्र हो, बीजप्रक्रिया म्हणजे लागवडीपूर्वी किंवा पेरणीपूर्वी बियाण्यावर जी प्रक्रिया केली जाते त्याला बीजप्रक्रिया असे म्हटले जाते. आता ही बीजप्रक्रिया करताना त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश होत असतो. मग त्यामध्ये बियाण्याची निवड करणे असेल किंवा आपण त्याला बियाण्याची पारख करणे म्हणतो, निरोगी बिया आपण निवडतो, त्या बियाण्यावरती वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारचं कोटिंग करतो तर किंवा लेपन करतो. तसंच त्या बियाण्याची उगवण क्षमता जी आहे ती तपासून बघतो, उगवण शक्ती जी आहे ती व्यवस्थित आहे की नाही. तर या सर्व बाबींचा समावेश किंवा अंतर्भाव हा बीजप्रक्रियेमध्ये होतो. आता बीजप्रक्रियेचे फायदे कोणते? प्रक्रिया जर एक असेल तर अनेक फायदे कोणते आहेत? तर साहजिकच आपण जर बीजप्रक्रिया केली, पेरणीपूर्वी बियाण्याला बीजप्रक्रिया केली तर नक्कीच उत्पन्नात वाढ होते. तसंच बीजप्रक्रिया केल्यामुळे आपल्या भविष्यात फवारणीवर होणारा जो खर्च आहे, म्हणजे कीटकनाशकांवरती होणारा खर्च आहे, त्या खर्चामध्ये बचत होते. कारण बऱ्याचदा आपण काही रासायनिक घटक वापरतो बीजप्रक्रिया करताना, बुरशीनाशकं वापरतो आणि साहजिकच त्यामुळे किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव हा कमी होतो आणि त्यामुळेच फवारणीच्या खर्चात बचत होते. आता जर योग्य प्रक्रिया केलेलं जर बियाणं असेल तर त्याचा एक फायदा असा होतो की सर्व प्लॉटमध्ये आपल्याला एकसारखी वाढ दिसते, म्हणजे पीक हे जोमदार आणि एकसारखं येतं. आता बीजप्रक्रिया आपण जेव्हा करतो त्यावेळेस नक्कीच त्या पिकाची, नवीन येणाऱ्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती ही वाढलेली असते आणि त्यामुळं पीक हे जोमदार येतं. तसंच आपण बीज प्रक्रियेचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत तर त्यामध्ये आपण जीवाणू संवर्धक किंवा जीवाणू संवर्धन प्रक्रिया करतो. तर त्यामध्ये जमिनीमध्ये नत्र स्थिरीकरणाचं काम हे केलं जातं आणि साहजिकच त्यामुळे उत्पन्नात वाढ होते आणि जे काही अपायकारक जीवाणू जमिनीमध्ये असतात त्या अपायकारक जीवाणूंपासून आपल्या पिकाचं संरक्षण होते. असे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक फायदे आपल्याला या बीज प्रक्रियेमुळे होत असतात. त्यामुळे नक्कीच बीजप्रक्रिया किंवा बियाण्याला प्रक्रिया पेरणीपूर्वी प्रक्रिया ही आपण केलीच पाहिजे. तसंच जर आपण बियाणं जास्त दिवस साठवून ठेवणार असेल तर त्या साठवण जेवढे दिवस आपण साठवण करून ठेवणार आहोत त्या पिरियडमध्ये बियाण्याचं आपलं चांगलं संरक्षण होतं आणि नक्कीच यामुळे आपलं जे काही उत्पादन असेल, उत्पन्न असेल त्याला चांगला बाजारभाव मिळतो आणि आपल्याला त्यापासून चांगला नफा मिळतो. तर आता ह्या बीज प्रक्रियेचे वेगवेगळे प्रकार आहेत. मग ते प्रकार जे आहेत ते कोणकोणते, तर वेगवेगळ्या पद्धती आहेत. मग बियाणं पाण्यात भिजत ठेवतात, गरम पाण्यात भिजत ठेवतात किंवा थंड पाण्यात भिजवतात, मिठाच्या द्रावणात पाणी बुडवतात, मिठाच्या द्रावणामध्ये बियाणं हे टाकतात. त्यामुळं काय होतं, मिठाच्या पाण्यात जर बियाणं आपण टाकलं तर जे निरोगी आणि सशक्त चांगलं बियाणं आहे ते खाली तळाला जाऊन बसतं आणि जे पोचट रोगट बियाणं जे आहे ते साहजिकच वरती तरंगतं, ते आपण सहजरित्या वेगळं करू शकतो. याच्या व्यतिरिक्त बियाण्याला आपण काही औषधं चोळतो, तर त्यात रासायनिक औषधांचा समावेश होतो. मग त्यामध्ये प्रामुख्याने कॅप्टन असेल, थायरम असेल, गंधक किंवा कार्बेंडिझम किंवा मेटॅलॅक्झियल MZ 72 ही वेगवेगळी बुरशीनाशकं जी आहेत ती आपण चोळत असतो. सर्वसाधारणपणे 3 ते 4 ग्राम बुरशीनाशक आपण 1 किलो बियाण्याला चोळत असतो. आता गंधक जर बघितला तर गंधकाची जर आपण ट्रीटमेंट केली ज्वारीच्या बियाण्याला तर ज्वारीमध्ये कानी रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तर कानी रोग म्हणजे ज्वारीमध्ये काही दाणेवरून चांगले दिसतात, पण जेव्हा दाणा आपण दाबतो, ज्वारीचे दाणे फोडतो, त्यावेळेस त्यातनं काजळी बाहेर येते, त्याला कानी रोग म्हणतात. तसंच थायरम जो आहे तो थायरम आपण भुईमुग असेल, सूर्यफूल असेल, करडई असेल या पिकांना करतो. हे बुरशीजन्य जे रोग आहेत ते त्यांचा प्रादुर्भाव यामुळे होत नाही. तसंच आपण मेटॅलॅक्झिल MZ 72 हे जे आहे याची जर बाजरीच्या बियाण्याला प्रक्रिया केली तर गोसावी रोगाचं नियंत्रण होण्यास आपल्याला त्यापासून मदत मिळते. तर असे गंधक, थायरम, कॅप्टन, कार्बेंडिझम किंवा मेटॅलॅक्झिल MZ 72 हे वेगवेगळे आपण बुरशीनाशकं बियाण्याला ज्यावेळेस औषध चोळतो त्यावेळेस ते वापरू शकतो. काही वेळा रोपांची मुळे जी आहेत ती आपण द्रावणात बुडवून ठेवतो आणि नंतर त्याची लागवड करतो. तसंच काही वेळा बी कठीण असतं, मग ते उगवण क्षमतेला उगवायला मार खातं, अशा वेळेस मग ते जे बी आहे ते कठीण पृष्ठभागावरती घासलं जातं. ही सुद्धा एक बीज प्रक्रियेची किंवा बीज संस्काराची पद्धत आहे. आता या ठिकाणी उदाहरण घ्यायचं झालं तर आपण कोथिंबीरीचं उदाहरण घेऊ शकतो. धनं जे असतं ते धनं आपण चपलीने एखाद्या जमिनीवरती ते रगडतो आणि त्याचे दोन भाग झाल्यानंतर ते आपण यासाठी वापरतो, पेरण्यासाठी वापरतो. तर अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर नक्कीच आपण ह्या बीजप्रक्रिया केल्या पाहिजेत आणि त्याच्यापासून जे अनेक फायदे आहेत त्या फायद्यांचा लाभ आपण उठवला पाहिजे. आता या ठिकाणी बीजप्रक्रिया करताना आपण काळजी अशी घ्यावं, काय काय काळजी घ्यायची हे थोडक्यात बघूयात. तर बीजप्रक्रिया करताना औषध सर्व बियाण्यास समप्रमाणात लागेल याची काळजी घ्यायची आहे आणि ते औषध कमी पण पडणार नाही आणि जास्त पण होणार नाही याची एक आपण खबरदारी घ्यावयाची आहे. ज्यावेळेस आपण बियाण्याला प्रक्रिया करतो त्यावेळेस ते लगेच पिशवीत भरून बांधून ठेवायचं नाही आहे. प्लास्टिक पिशवीत तर अजिबात भरायचं नाही आहे. हे बियाणं थंड आणि कोरड्या ठिकाणी ठेवून एक साधारणतः 1 ते 2 दिवस सुकवायचं, वाळवायचं आणि नंतर ते भरून ठेवायचं आहे.
बियाणं जे आहे प्रक्रिया केलेलं ते शक्यतो थंड आणि कोरड्या जागेत सावलीत ठेवायचं आहे आणि नंतर ते पेरायचं आहे सुकल्यानंतर. तसंच आपण ज्यावेळेस ही प्रक्रिया करतो बियाण्याची त्यावेळेस अगदी आता 3 ते 4 ग्राम एका किलोला आपल्याला समजा कॅप्टन किंवा थायरम वापरायचं असेल, बऱ्याचदा ते तेवढंच कमी औषध हे हातालाच लागतं. मग अशा वेळेस शक्यतो बीज प्रक्रिया करताना ड्रम वापरायचा आणि ड्रम जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर मडकं सगळ्यांच्या घरी उपलब्ध असतं. मडक्यामध्ये बियाणं टाकायचं आणि त्यात औषध टाकून त्या मडक्याचं वरचं तोंड हे कापडाने बांधून घ्यायचं आणि मडकं हे उलटं सुलटं करायचं, म्हणजे ते सर्व जे काही औषध आहे ते बियाण्याला एकसारखं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करून बियाणं साठवून ठेवतो किंवा एखाद्या ठिकाणी ठेवतो, ते बियाणं कोण खाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. प्रामुख्याने पक्षी, कोंबड्या किंवा लहान मुलं घरात खेळत असतात, तर यांच्यापासून ते सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आहे आणि प्रक्रिया केलेलं कुठलंच बियाणं हे खाण्यात येणार नाही याची आपण दक्षता घ्यावयाची आहे. तर आता ही अशी काळजी आपण बीज प्रक्रिया करताना घेणार आहोत. आता यामध्ये सर्वप्रथम रासायनिक औषधांची प्रक्रिया आणि जैविक किंवा जीवाणू संवर्धन प्रक्रिया जर करायची असेल तर अगोदर रासायनिक औषधाची, बुरशीनाशकाची ट्रीटमेंट आपण बियाण्याला द्यायची आहे आणि नंतर जीवाणू संवर्धन किंवा जैविक जे काही बायोफर्टिलायझर्स आहेत त्याची आपण प्रक्रिया देणार आहोत. आता बायोफर्टिलायझर जे आहे, बायोफर्टिलायझर किंवा जैविक संवर्धन, जीवाणू संवर्धन प्रक्रिया करायची असेल तर त्यासाठी आपल्याला 1 लिटर गरम पाण्यामध्ये एक 125 ते 150 ग्राम गूळ मिसळून त्याचं द्रावण तयार करायचं आहे आणि यामध्ये 250 ग्रॅमचं जे जीवाणू संवर्धनाचं पाकिट मिळतं ते जीवाणू संवर्धन आपण त्यात टाकणार आहोत आणि नंतर त्यामध्ये जे काही आपलं 10 ते 12 किलो आपण बियाणं घेणार आहोत त्यावरती ते पसरवून त्यावरती हे गुळाच्या पाण्यामध्ये जीवाणू संवर्धन मिसळून जे आपण स्लरी केलेली असते ती स्लरी किंवा ते संवर्धन आपण शिंपडायचं आहे आणि नंतर ते हलक्या हाताने बियाण्यास चोळायचं आहे.
आता हे जीवाणू संवर्धन आपण नत्र उपलब्ध करून द्यायचं असेल आपल्याला तर त्यासाठी आपल्याला रायझोबियम वापरायला हवं आहे. स्फुरद जर उपलब्ध करून द्यायचं असेल तर त्यासाठी स्फुरद विरघळवणारं जे जीवाणू संवर्धन खत आहे ते खत आपण येथे वापरणार आहोत. आणि असं हे प्रक्रिया केल्यानंतर हे बियाणं 1 ते 2 24 तास आपण सावलीत सुकवणार आहोत आणि 24 तासाच्या आत त्याची पेरणी करणार आहोत. तर अशा प्रकारे जैविक किंवा जीवाणू संवर्धनाची प्रक्रिया करून आपण जर पेरणी केली तर नक्कीच नत्र उपलब्ध, जास्तीत जास्त नत्र किंवा स्फुरद हे पिकांना उपलब्ध होतं आणि साहजिकच उत्पादनात वाढ होते. तर अशा वेगवेगळ्या ज्या बीज प्रक्रिया आहेत यासाठीचं जे बजेट आहे ते अत्यल्प आहे. अत्यल्प आहे म्हटल्यापेक्षा ते झिरो आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळं शेतकरी मित्र हो, पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करायला विसरू नका. बीजप्रक्रिया जरूर करा आणि नंतर त्यापासून जे काही फायदे मिळणार आहेत ते स्वतः अनुभवा, म्हणजे तुम्हाला नक्की लक्षात येईल की बीजप्रक्रिया हे ZERO बजेट तंत्रज्ञान असून प्रक्रिया एक आहे, मात्र त्याचे फायदे अनेक आहेत. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच जास्तीत जास्त शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. तसंच बीज प्रक्रियेविषयी आपल्या कुठल्याही शंका किंवा अडचणी असतील तर त्या कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. नक्कीच आपल्या सर्व शंकांचं निरसन करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न हा केला जाईल. धन्यवाद.